आता मी सांगते थोडक्यात त्यांच्याकडनंच विचारून घ्या आणि विक्रीचे दर त्यांच्याकडनं ना फक्त सांगा तुम्ही.
तांबूशी.
नाही कळाला ना
तांबूशी.
कसे ते आपले रेट नाही
टाकू नको.
नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओत तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी तुमका माणगावचं बाजार दाखवलंय, बुधवारचं पण बाजार दाखवलंय, त्यात मी मच्छी मार्केट पण दाखवलंय दोन्ही तुमका. आज मी मालवणची सुकी मच्छी दाखवतले, म्हणजे मालवणला सुकी मच्छी घेऊन जातो आम्ही, ते तुमका पण दाखवतोय. तिकडे जाऊन कुठची मच्छी घेऊची वगैरे त्या बघूचा आणि काय काय असतं आणि कशी असतं सुकी मच्छी त्या पण तुमका मी दाखवते. ऊन लागतं भरपूर इकडे. तर चला तुमका आज मी मालवणाक घेऊन जाते.
घेतली ही कशी बसतली म्हटलं, ही आता घेतलं होतं
पाहिजे तुमका तीनशे रुपयान पाव किलो, बाराशे रुपयान किलो पडतो. ह्याच्या पुढे मालवणात दोन तरी नाही, तेकडेच गावतो. काय ते बघ,
ही आणि सेम हा.
ही बघ, ही जरा नवीन, याच्यात फरक दिसता बघ. ही जरा जुनी, त्याच्यापेक्षा हाय जुनी असते. त्याचे कलर चेंज होत जाता, लक्षात ठेव.
ही कशी किलो?
चारशे
कमी नाही देत का?
दहा वीस रुपये लोक कमी होते, जास्त आणि काय ते आता ते तो कलर चेंज
कलर चेंज होत.
एकच आता सेम.
हा तसंच येतो.
हे जरा मोठे त्याचे.
मोठे तुमका साईज दाखवले फक्त.
सोडे
मोठी साईज आठशे रुपये आणि ते सातशे रुपये.
हे बघा, हे सुरमईचे तुकडे आणि
ते कसे?
हे म्हणजे आपले सुरमईचे पीस असत. सुकी मच्छी. त्यासाठी ते पण दाखव.
ही सुरमई.
आमची विक्री आहे ती दोनशे रुपये पाव किलो, म्हणजे आठशे रुपये
नाही का सांगा.
ही सुरमई.
किलो.
ते ह्या घेऊन ठेव तो ह्या घेत आहे.
सगळं सांगितलं तरी चालतं बाकीचे.
सांगते
ज्यांका
आपला ते दोनशे रुपये.
ती काय ती शेंगटेची ही तांबूशी.
आता मी सांगते थोडक्यात
तांबूशी
हम्म.
त्यांच्याकडनंच विचारून घ्या आणि विक्रीचे दर त्यांच्याकडनं ना फक्त सांगा तुम्ही.
नाही कळाला ना
तांबूशी.
कसे ते आपले रेट नाही सांगत, ते विक्रीचे रेट सांगतले.
टाकू नको.
मग आपला ते घाऊक रेटने देतले.
हॅलो.
फक्त विक्रीचे रेट तुम्ही ना सांगा, म्हणजे लोकांपर्यंत कळतील बाबा
ह्या काय काका?
सुरमई आठशे
सोया ती शेंगटी ती शेंगटी बाय.
विक्रीचे.
कट पीस कट.
कोणच करून करतो सांगला तरी चालतं.
शेंगटी.
सोडे आणि ना हा सांगा
हे बघा, बरेच सुके मासे त्यांच्याकडे आणि आम्ही घाऊक घेऊ गेलो, त्याच्यामुळे आमका बघा कुठच्या रेटने देतं.
काय करा माहिती, डायरेक्ट आता विक्रीचा रेट तोच सांग.
म्हणजे तुमच्याकडनं घेऊचो रेट आमचं
आता त्याच्यात सोड्याचे प्रकार होत माझ्याकडे.
सुरमईचे तुकडे
आठशे रुपये पाव किलो, सातशे रुपये पाव किलो, सहाशे रुपये पाव किलो, तीनशे रुपये पाव किलो.
जे आम्ही ते विकतलो विकू वया तो रेट सांगा फक्त ह्या माशांचो बोंबलाचो सुंगटीचो, म्हणजे मग गिऱ्हाईकांका कळा काय बरा काय ह्यो रेट असा.
ते बोंबील विकताना तुम्ही आम्ही आता अडीचशे रुपये पाव किलो म्हणजे हजार रुपये किलो झाले
त्याच्यात तीन प्रकार आहे ना.
बघूया.
मोठे बोंबील.
हा
बारके बोंबील ते आठशे रुपये किलो म्हणजे दोनशे रुपये पाव.
बोंबील आणि साईज जरा मोठी आहे यांची.
आता तुम्ही विकताना जरा म्हणजे तुमचं ह्याचा कसा ह्यांचा व्हायचा
एकशे सतरा ग्रॅम.
पॅकिंग वगैरे करून होत पद्धतशीर तुम्ही ते कट बीट करून हे केलं
वजनाक पण बरेच कमी असा.
म्हणून नाही समजायचे म्हणा एका भरून देऊ येत ते कसे ते एका ते अडकून बरोबर ते बांधतात ना.
अडकवायचे ना ते तुम्ही कट पीस विकायचे. जसं आपण दुकानचं पॅकिंग करतो बघा तसा पॅकिंग करायचा.
हम्म हम्म.
हे आकर्षित तुमचं काहीतरी लेबल छापा असा
हो, चालू आहे सगळं.
आता चालू आहे.
म्हणजे त्याच्यात जरा हे वाटतं जरा आता लोकांका साफसफाई नको, रेडी व्हाय
हे बघा बरेच प्रकार असतात. आपण बघूया कुठचा काय काय घ्यायचा. आम्ही सुंगटाने घेऊ गेलो
आकर्षण.
सगळा.
आणि आपल्या मोठे मासे पण बघूचे त्यांच्याकडे कसे भेटतात.
ह्याची जरी तुम्ही माझी आता फळ एक होता ह्याची चटणी बनवूनच द्यायची असं झालं लोकांनी तर मग मारा तसं बनवून आमका टाइम नाही. काही विचारता मी जरा विचारून
हा हा.
एक एक
भाऊ तुम्ही ठेवायचं वर
कसे आहेत ते?
दादा हे कसं काय काय ते शंभर रुपये पाव मोतियाळ म्हणतात त्याका मालवणीमध्ये.
आणि ही पहिली आणली ना पहिले दांडी
ते दांडी म्हणतात, दांडी ते उघडून दाखव.
शंभर रुपये पाव मोती.
हे काय?
दाखव.
ती मोरी म्हणतात.
यापेक्षा मोठे पण येतात ना काका थोडे?
फक्त ना विक्रीचा रेट सांगा.
हो, त्या ते देतो मोठे.
मो आठशे रुपये किलो.
हे एक हजार रुपये.
नेऊन दिला.
हे बघा हे थोडे मोठे असाय. चांगले आहेत मासे सुकलेले वगैरे, एकदम मस्त क्वालिटी तर एकदमच भारी आहे माशांची.
आता बघू शकता आपण इलो सुकी मच्छी घेण्यासाठी आणि आपण दुकानात किती रुपये आपलं हे सौंदळ ना, हे मोठे बांगडे
तुम्ही ताजे मासे पण विकत असताल आहे ना?
हो ना, ताजे मासे नाही, सुकवलेले आम्ही.
नाही, फक्त सुकवता.
बोल.
इकडे येतात बोटी तुमचे मासे घेऊन.
डायरेक्ट कापड आपण सुकवलेली.
हा,
ही कशी आहे?
ती दोनशे रुपये पाव, आठशे रुपये.
तो बोल मग.
ही अशी कापड ही आठशे रुपये किलो.
काका आपल्या काहीतरी दाखवतात, बघूया.
आणि हे कसं
मोडून
हे कसं
गोलमो हा
हो, तो तीन
हे दोनशे रुपये
सुंगटच.
तीन तीन नंबर
हां,
असं.
मोडूच मोडूच नाव त्याच्या पुढे शेंगा ह्याची तांबोशी, ह्याची तांबोशी तांबोशी शंभर रुपये नाही.
म्हणून हे शेंगाळे हे हे तांबूशी हे शंभर रुपये किलो तांबूशी आहे. तर कोणाक हय असले ना तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही
मांदेली.
ती पण सुकवतात,
कॉन्टॅक्ट
हो हो, दाखव एक
मांदेली पण सुकवतात. मी बघूक नाही याच्या आधी कधी.
शेंगाळ.
फोटो दाखव.
हे सुकवलेले
शेंगाळे शेंगटी म्हणा शेंगाळे
हे कसं
मांदेली ओ भारी.
हा
चारशे रुपये किलो हे बघा,
कशी आहे
दा मांदेली कशी?
येतो मोठा
ही मांदेली?
शंभर रुपये किलो.
सुकवलेली पहिल्यांदाच बघते मी, अशीच खाले.
ह्या काय
का
हा मोर
ही मोरी आहे
काय ना, भाजून चांगलं झालं.
सुकी सुकी खारे मोर
खारी मोरी. हे कशी आहे?
पाव मोठे आठशे रुपये पाव.
हे आठशे रुपये पाव किलो आहेत. हे बघा केरे आहेत बघा. आणि हे हे बघा, हे कसे?
हे सातशे रुपये.
हे सातशे रुपये पाव किलो मिळतले तुमका. मालवणचे ताजे मासे तर खातातच, तर आता हे सुके मासे पण बघा. बोंबील पण आहेत.
असे सुके येतले ते तीनशे.
तो बरोबर टायमिंगला फोन करतो. माका वाटतं वहिनी वहिनी घराकडनं फोन नाही
हे तीनशे रुपये. हा,
पाव किलो.
करणार.
हे तीनशे रुपये पाव किलो मिळतले. बघा
तर नाही रे बाबा, झालं विचारायचं
हे कसे?
हे दोनशे अडीचशे रुपये पाव.
हे अडीचशे रुपये पाव किलो मिळतले.
आणि याच्यापेक्षा बारीक होईल तर दोनशे रुपये.
आणि याच्यापेक्षा थोडे लहान आहेत ते आहेत दोनशे रुपये पाव किलो. अजून सुकट बघूया त्या साईडीक, जाडी बारीक सुकट आहे, एकदम सुकी सनसनीत आहे बघा. हे कशी म्हटलं?
चारशे रुपये पाव.
हे चारशे रुपये पाव किलो हा. हे बघा एकदम खळखळीत आहे सुकी.
दोन वर्ष काय होत नाही.
हे भाजीसाठी आपण वापरतो, भाजीची कढी वांग्याचं भरीत.
दोन आहे दाखवा. दोनशे.
हे पण आपलं दोनशे रुपये पाव किलो. आणि सुको आहे एकदम खळखळीत आहे. हे कसे म्हटलं?
हे तीन चारशे रुपये किलो.
हे आपल्या चारशे रुपये किलो मिळतील. हे बघा, हे शंभर रुपये पाव किलो नव्हे
परत परत त्याच
ह्या ना.
पाव किलो सांगा, नाही तर दोनशे सांगा.
हां, हे बघा, ही एका करंदी म्हणतात, ही आम्ही म्हणतो जाडी सुकट.
तो आता तुमचं बजेटवर.
तर ही दोनशे रुपये पाव किलो आहे. ही बघा एकदम फ्रेश आहे. बघू शकता, कलर पण बघू शकता हे बघा.
चप्पल माझा निसटतान, माझे पाय भाजतात. ए
तुला कापून काय खाऊन जातो दिवसभर खायचं नाही.
माशान एवढीच कुत्र्यांची संख्या दिसते आपल्या इकडे. भरपूर कुत्रे आहेत. हे बघा किती कुत्रे आहेत, छोटं कुत्रे. आपल्या टॉमी सारखं कलर आहे, टॉम सारखं सेम. टॉम ते पाय किती घाण झाले आहेत.
बरं, कमीत तरी
त्याचा रेट काय सांगले नाही तो?
तरी सुंगट परत.